लोकांना मुंबईपर्यंत येण्याची आवश्यकता भासू नये, दिल्लीपर्यंत येण्याची आवश्यकता भासू नये, हा त्याच्या मागचा प्रामाणिक प्रयत्न. जे पेशंट आपल्या कुठल्याही योजनेमध्ये बसत नाहीत त्यांच्यासाठी विविध NGO असू द्यात किंवा ट्रस्ट असू द्यात, यांच्याशी बेस्ट कोऑर्डिनेशन करून सामान्य माणसाला न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असतो. पण आपण एखाद्या समितीचे प्रमुख असतो आणि त्या समितीच्याद्वारे कुठलीही त्रुटी न हे करता सामान्यांना न्याय द्यावा, त्याला सस्टेनेबल हेल्थ पॉलिसी म्हणतात. शाश्वत विकास ज्या पद्धतीनं असतो तसं शाश्वत आरोग्य सेवा ती करण्यासाठी आज बीड या ठिकाणी मी मीटिंगला आलो. दिनांक 28 जुलै 2023 रोजी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये प्रधानमंत्री जनआरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना याचे एकत्रीकरण करून महाराष्ट्रातल्या 12.5 कोटी लोकांना उपचार देण्याची आणि 5 लाख रुपयापर्यंत उपचार देण्याची तरतूद महाराष्ट्र सरकारने केली. या योजनेचा GR निघाल्याच्या तांत्रिक बाबी असतात त्या सगळ्या पूर्ण करून त्या पद्धतीचं टेंडर काढून एका गव्हर्नमेंटच्याच युनायटेड इन्शुरन्स कंपनीला L1 ठरल्यामुळं आम्ही त्यांना वर्क ऑर्डर दिली आणि दिनांक 1 जुलैपासून महाराष्ट्रामध्ये 5 लाख रुपयापर्यंतची तरतूद ही फंडामेंटल राईट, त्याचा घटनात्मक अधिकार आहे अशा पद्धतीचं हे करून त्यांना 5 लाखापर्यंतचा न्याय देण्याची ही उपचाराची पद्धती आता लागू झाली आहे. दिनांक 1 जुलैपासून महाराष्ट्रातल्या शुभ्र, केशरी आणि पिवळा शिधापत्रिका धारक असलेल्या सगळ्या व्यक्तींना ही योजना लागू झालेली आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये त्याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा अशी विनंती मी पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला करतोय. यामध्ये कोणताही एरर आला तर एक टोल फ्री नंबर मी तुम्हाला देतोय, तो टोल फ्री नंबर आपण नोट करावा, तो पब्लिश करावा. त्यावरती आपण काही कुठली अडचण आली तर त्याच्यावरती आपण मांडू शकता. 1800 233, 1800 233 2200 आमचा आयुष्मानचा टोल फ्री नंबर आहे आणि या नंबरवरती तुम्ही या योजनेमध्ये कुठल्याही अडचणी असतील, कुठल्याही तक्रारी असतील तर तुम्ही करू शकता. या व्यतिरिक्त माझा मोबाईल नंबर आहे. आमचे जे काही डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर आहेत गायकवाड साहेब, तुम्ही तुमचा नंबर सांगा.
माझा नंबर आहे 8275.
हा नंबर पब्लिश करा बरं का.
8275095874.
पुन्हा एकदा सांगा.
8275095874.
हे जिल्हा समन्वयक आहेत आमचे, ते इथले चीफ असतात.
मी जिल्हा समन्वयक आहे, डॉक्टर अशोक गायकवाड, जिल्हा समन्वयक.
त्याच्यामुळं टोल फ्री नंबर आणि ह्यांनाही कॉल करा तुम्ही काही असेल, आणि यांनी कुणी रिस्पॉन्स नाही दिला तर तुम्ही माझा नंबर तर आहे तुमच्याकडं सगळ्यांकडं, तरी नोट करून घ्या, 9011 9011 57 76 76. बहुतांश 80-90% पत्रकारांकडे आहे. ज्यांच्याकडे नसेल त्यांनी नोंद करा. फोन नाही उचलला तर मला टेक्स्ट मेसेज करा, मी टेक्स्ट मेसेजला उत्तर देतो. मुळामध्ये महाराष्ट्रात सेवा करत असताना माझ्या मनामध्ये खंत आहे किंवा आपण बीड जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त काम केलं पाहिजे, कारण हा आपला जिल्हा आहे, माझा स्वतःचा जिल्हा आहे. आणि मी माझ्या पद्धतीनं दर रविवारी शनिवारी मी 200 ते 300पेक्षाही जास्त रुग्णांना भेटतो, रुग्णांच्या नातेवाईकांना भेटतो आणि न्याय द्यायचा प्रामाणिक प्रयत्न करतो. हे करत असताना शासकीय यंत्रणा सक्षम केली पाहिजे. या योजनेचा लाभ माझ्याकडं आल्याच्या नंतरच मिळावा असं होऊ नये म्हणून मी हा प्रामाणिक प्रयत्न करत असतो की आपण अशा पद्धतीच्या बैठका घेऊन महाराष्ट्रामध्ये 22 जिल्ह्यामध्ये बैठका घेतल्या, त्यात बीड जिल्हाही होता. योजनेची अंमलबजावणी होण्यापूर्वी योजनेतल्या त्रुटी दूर करण्यासाठी 22 जिल्ह्यामध्ये गोंदियापासून सिंधुदुर्गपर्यंत जाण्याचा योग आला. गेल्या वेळची मीटिंग खूप चांगल्या पद्धतीने झाली होती. या मीटिंगच्या विषयी माझी सक्त नाराजी आहे. जिल्ह्याची कुठलीही यंत्रणा या मीटिंगला उपस्थित राहिली नाही, चाहे महसूल असू द्यात किंवा इतर यंत्रणा असू द्यात, जी नाराजी ती जाहीर आहे. या व्यतिरिक्त आमच्या योजनेच्या बद्दल अधिकाऱ्यांनी मला त्यांच्यावरती ह्या गोष्टीसाठी नाराजी आहे की शासकीय प्रतिनिधी होते, परंतु खाजगी रुग्णालयाचे प्रतिनिधी जर जबाबदार पद्धतीने येत नसतील तर सामान्य लोकांच्या उपचारामध्ये येणारा अडथळा हा सगळ्यात मोठा असेल. तो कसा दूर करायचा हे करा. मी लवकरच परत अशी बैठक झाली, अशा पद्धतीची बैठक महाराष्ट्रामध्ये कुठेही झालेली नाही. गेल्या वेळेस जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मॅडम होत्या, खूप चांगल्या पद्धतीने झाली, सगळ्यांच्या सजेशन्स ऐकून घेतल्या, सगळ्यांच्या सूचना ऐकून घेतल्या. मी डाऊन टू अर्थ असल्यामुळं जर तुमच्यामध्ये मिसळत असाल आणि त्याचा तुम्ही गैरफायदा घेणार असाल तर मला सक्तीने कारवाई करावं लागेल. आणि पुन्हा मात्र मला पुन्हा पुन्हा फोन कुणाकडे येण्याची अपेक्षा ठेवू नका, लक्षात घ्या. कारण सामान्य लोकांना उपचार करण्यासाठी ज्या ज्या काही पद्धती अवलंबित येतात त्या सगळ्या मी अवलंबितो. काही ठिकाणी लोकांना भीक मागून लोकांना उपचारासाठी पैसे देतो आणि जर तुम्ही शासनाचे पैसे जात असताना जर अशा पद्धतीने कुठली त्रुटी करत असाल तर मला शेवटी माझ्या मनाला ते वेदनाच आहे, दुःख आहे. माझी विनंती आहे पत्रकारांना की 1 जुलैपासून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे अपघात योजना ही आतापर्यंत कागदोपत्री होती, याचं इम्प्लिमेंटेशन बरोबर होत नव्हतं. त्यामुळं ह्या योजनेमध्ये फक्त जिओ टॅगिंग असलेला फोटो, तो महाराष्ट्रातला नागरिक असो नसो, तो भारतातला असो किंवा भारताच्या बाहेरचा असो, त्याला 1 लाख रुपयापर्यंतची तरतूद ह्या योजनेच्या माध्यमातून आम्ही केली आहे. पहिला क्लेम तर आपलाच आहे की महाराष्ट्रातला कुठलाही व्यक्ती, कारण ॲक्सिडेंट झाल्याच्यानंतर त्याचे कुठले पेपर मागू नयेत असं माझंही म्हणणं आहे आणि शेवटी कायदाही असं सांगतो की त्याचा जीव वाचवला पाहिजे. त्यामुळे जिओ टॅगिंग असलेला फोटो नंतर त्याचा आधार कार्ड मागून ते लिंक करायचं, एवढी सोपी पद्धत आम्ही त्याला दिली. त्याला बाकीच्या कुठल्याही कागदाची गरज नाही आहे. त्यामुळं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे योजनेच्याद्वारे 1 लाख रुपयाची ताबडतोब आम्ही तरतूद त्याचं पॅकेज असं ठेवलेलं आहे. त्यामुळे माझी विनंती पत्रकार महोदयांच्या मार्फत की आपण ह्या योजनेचा जास्तीत जास्त लाभ, अपघात झाल्याच्यानंतर कुठल्या हॉस्पिटलनी जर अशा पद्धतीची कारवाई केली नाही आमच्या एमपॅनल 21 हॉस्पिटलपैकी, आणखीन काही हॉस्पिटलचे आमच्याकडं मी काही हॉस्पिटलचं ऑडिट पण केलं आहे आणि काही हॉस्पिटलला त्यांचं काही ॲप्लिकेशन आले. बीड जिल्ह्यातले सर्वंकष हॉस्पिटल मी एमपॅनल करणार आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये 2 हॉस्पिटल असावेत त्या पद्धतीनं मी पुढे जातो आहे. त्यामुळं मोस्टली ॲक्सिडेंटच्याबद्दल अशा पद्धतीचं कुठलं काही आलं तर टोल फ्री नंबर आहे, आमच्या DCचा नंबर आहे. त्यांनी नाही दाद दिली तर तुम्ही मला सध्या कॉल करू शकता. बीड जिल्ह्यातल्या जास्तीत जास्त लोकांना आपल्याला लाभ द्यायचा आहे. 1356 पॅकेजेस ह्याच्यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. जे काही 1209 होते त्यामध्ये आपण आणखीन बराचसा काही बदल केला आहे. आणि माहितीच तो सांगतो की मी गेल्या मिटिंगला आलो होतो, त्रुटी दूर करण्यासाठी आलो होतो, तर हॉस्पिटलच्या प्रतिनिधीची ही तक्रार होती की साहेब यातले पॅकेज बसत आहेत, त्याच्यामुळं आम्हाला ग्रीव्हन्सेस होतात, आम्हाला पैसे घ्यावे लागतात. आता तशी काही स्थिती नाही. 1 जुलैपासून हे पॅकेजेस 25% 50% पर्यंत वाढलेले आहेत. त्यामुळं माझा कल हा सक्तीने अंमलबजावणी करणे हाच असणार आहे. वेळ प्रसंग पडली खूप चांगल्या पद्धतीची कारवाई करेल, कारण दंडात्मक कारवाई जबरदस्त असते. तुमचा रेव्हेन्यू स्टॉप केला की तुम्हाला हे होतं, त्या ह्याला त्यांनी बळी पडू नये. त्यामुळे विनंती माझी, पुढच्या काळामध्ये कुठल्याही पद्धतीचा पेशंट असेल तर तुम्ही त्याच्यावरती हे करा. काही पेशंट समजा कुठले पॅकेज वगैरे होणार नाहीत किंवा काही होणार नाहीत, त्यावरती मी या समितीचा प्रमुख या नात्याने विचार करून एक चांगली समिती करतोय वरती, की दररोज ती डॉक्टरांची समिती, कुठलं पॅकेज बसलं नाही, आजाराला पॅकेज नसावं, त्याला कुठली जात धर्म ज्या पद्धतीचा नसतो त्या पद्धतीनं आजारालाही कुठली पॅकेज आणि प्रोसिजरमध्ये न अडवता तज्ज्ञ डॉक्टरांची समिती घेण्याचा निर्णय, त्याच्यावरती करण्याचा निर्णय मी आज इथं घेतोय. आणि त्यामुळं जास्तीत जास्त लाभार्थ्यांना फायदा होईल या पद्धतीची तरतूद सरकारने केलेली आहे. आगामी काळामध्ये सर्व लोकांनी ह्या योजनेचा लाभ घ्यावा आणि ही योजना शेवटच्या घटकापर्यंत नेण्याचं काम पत्रकारांनी करावं अशी विनंती आपल्याला करतो. धन्यवाद.